नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे नागनाथ पवार यांच्या शेतीवरती आलेलो आहोत आणि त्यांनी अद्रक पिकाची लागण केलेली आहे आणि तो प्लॉट सक्सेस झालेला आहे. तो कशा प्रकारे सक्सेस झाला आणि त्यांनी काय काय वापरलं त्यांचा आपण पूर्ण अगोदर सुरुवातीला परिचय घेणार आहोत आणि नंतर आपण पूर्ण पिकाची माहिती घेणार आहोत.
माझं नमस्कार, माझं नाव नागनाथ पवार, मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तर हे अद्रक लक्ष्मण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. तर हे सगळं ऑर्गॅनिक ह्याने आम्हाला तयार करून दिलं होतं. अमिनो ॲसिड, सेंद्रिय कार्बन, मायक्रोन्यूटन, 1261, परत ह्युमिक, झाईम गोल्ड, बायोझाईम सीवीड तयार करून दिलं होतं.
साऊंडवर हात आहे तो.
सीड तयार करून दिलं होतं. ह्या पद्धतीने केलं. ह्याला कुठल्याही कंपनीचं टॉनिक किंवा काय आणून ह्यात टाकलेलं नाही, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. आता ह्यो 6 महिन्याचा 7 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, 7 महिन्याचा जवळजवळ. ह्याचं कंदाची साईज फुगवण एक नंबर आहे. कंदाची साईज फुगवण.
बेणं कुठून आणलं होतं तुम्ही?
बेन आणलं होतं साताऱ्यावरून, कोरेगाववरनं.
सातारा. हा किती एकराचा प्लॉट आहे?
3 एकर.
3 एकराचा प्लॉट आहे का पूर्ण दावा प्लॉट? आता सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस <clears throat> लागण करायच्या अगोदर तुम्ही त्याचं म्हणजे मशागत जमिनीची केली, बेड वगैरे पाडले, मग त्यासाठी काय काय वापरलं, म्हणजे बेसल डोस काय वापरला आणि नंतर म्हणजे कशी लागण केली, थोडी शेतकऱ्यांना माहिती द्या.
नाही, पहिले 4-4.5 फुटावर बेड टाकले. बेड टाकून 9 इंचावर आल्याची एक कुडी लावली, एक 30 ते 35 ग्रॅमाची. आणि बेसल डोस उगून आल्यानंतर त्याला एक आतापर्यंत 3 बेसल डोस दिले नॉर्मल. आणि सगळं फक्त हे सगळं नॅचरल पद्धतीनं चालू आहे.
चालू आहे. आणखीन आता ह्याची हार्वेस्टिंग आता कधी होती?
ह्याची हार्वेस्टिंगला येते मार्च, फेब्रुवारी मार्चमध्ये तयार होते हार्वेस्टिंगसाठी.
हां हां
कुठल्याही प्रकारचे 3 एकरामध्ये कंद कूज कुठंच नाही.
हां हां.
हां,
आता तुम्ही ॲमिनो ह्यासाठी किती सोडले?
अमिनो ह्याला सोडलं आता बसतो 30 लिटर.
30 लिटर. मायक्रोन्यूटन 30 म्हणजे humic, micronutrient, organic carbon, seaweed वगैरे तुम्ही 30-30 लिटर ह्याला सोडलेला आहे.
30 लिटर, सगळं 30-30 लिटर सोडलंय. 30-30 लिटर सोडलंय.
तरी आता मला काय विचारायचं आहे शेतकऱ्यांसाठी की ह्याच्यावरती जो कंदकूज रोग येतो, हां, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणजे त्याला काय
हां हां, त्याला ट्रायकोड्रामा सोडला, IPL कंपनीचा ट्रायकोड्रामा सोडला.
IPL कंपनीचा ट्रायको वापरला. किती लिटर सोडला एकरी?
हां, 3 एकराला 3 लिटर.
3 लिटर म्हणजे एकरी 1 लिटर प्रमाण वापरलेलं आहे शेतकरी मित्रांनो यांनी. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी अद्रक पिकाची लागवड करायची असेल किंवा त्याच्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तरी पण तुम्ही या शेतकऱ्यांशी संपर्क करू शकताय. आणि तुम्हाला जरी अद्रक पिकाचं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जरी बेणं कुणाला पाहिजे असेल तरी आपण
नागनाथ.
नागनाथ पवार यांच्यासोबत संपर्क करू शकताय. तुम्ही मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर आहे 9960544227.
मी शेतकरी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तो सरांचा नंबर टाकेल. आणि कसं आहे आता ह्याचा आपल्याला एकरी किती टनेज उत्पन्न मिळू शकते?
अंदाजे 200 एक 10 टनापासून निघू शकत, 200 क्विंटल.
200 क्विंटल म्हणजे पूर्ण 3 एकरामध्ये.
10 टनापासून निघन, 10 टन ते 12 टन.
हां हां हां
आणि मार्च एप्रिलमध्ये काढलं तर एक 16-17 टन एकरी निघन.
हां हां. मग सुरुवातीला तुम्ही म्हणजे रासायनिक खतं वगैरे कुठली वापरली का? काय वापरली असेल तर सांगा, कारण कसं आहे शेतकऱ्यांना पूर्ण इकडे दावा.
नाही नाही, रासायनिक खताचे डोस दिले ते ना, लहान लहान 3 डोस दिले, 24 24, 9 24 24, 18 46.
हा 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 हा.
हां, ते टाकलं होतं.
पूर्ण जमीन फाकायला लागलेली आहे, म्हणजे वाढ भरपूर चालू आहे, कंद चांगले सुटायला लागलेत. थोडं साईडला माती उकरून दावा.
नाही, लांब खोल खोद लांब खोल.
पूर्ण बनायला लागलेत कंद. तरी ज्या शेतकऱ्यांना बेणं पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी संपर्क करावा.